नमस्कार, अध्यात्म चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. शिवपुराण महात्म्याचं कथन करणारा अध्याय दुसरा आज आपण पाहणार आहोत. यामध्ये देवराज ब्राह्मणाचा उद्धार कसा झाला हे या कथेमध्ये सांगितले आहे. शिवपुराणविषयी अधिक अध्यायाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमः. शौनक म्हणाले, सूतजी, तुम्ही धन्य आहात. तुम्ही परमार्थ तत्व यथार्थ जाणले आहे. तुम्ही आम्हाला शिवपुराणाचे अद्भुत आणि दिव्य महात्म्य सांगून मोठीच कृपा केली आहे. या भूलोकी शिवकथेसारखे कल्याणप्रद आणि सर्वश्रेष्ठ असे अन्य साधन नाही, ही गोष्ट आमच्या लक्षात आली आहे. आता कलियुगात या कथेच्या पुण्यप्रभावाने कोणकोणते पातकी शुद्ध होतात ते सांगून या जगाला कृतार्थ करा, अशी विनम्र प्रार्थना आहे. सूत शौनकांना म्हणाले, मुनिवर्य, शिवपुराणाच्या श्रवण पठणाने पापी, दुराचारी, दुष्ट आणि कामक्रोधादी विकारांनी व्यापलेले सर्व मानव शुद्ध होतात. मी तुम्हाला याविषयीची एक पुरातन कथा सांगतो. तिच्या श्रवणाने मनुष्याच्या पापांचा पूर्णतः नाश होतो. फार पूर्वीची गोष्ट आहे. किरातांच्या नगरात देवराज नावाचा एक दुर्बळ आणि दरिद्र ब्राह्मण राहत असे. तो वैदिक धर्माला अनुसरून वागत नसे. वैश्यवृत्तीचा अवलंब करून रसादिकांची विक्री करत असे. त्याने विश्वासघात करून अनेकांना फसवले होते. अनेकांना ठार करून त्यांचे धन लुबाडले होते. तो यत्किंचितही दानधर्म करत नसे. तो वैश्यागमन करणारा आचारभ्रष्ट विप्र होता. एके दिवशी सहजगत्या फिरत फिरत देवराज प्रतिष्ठानपूर नामक नगरात आला. तेथे त्याला एक शिवालय दिसले. त्या मंदिराच्या सभामंडपात अनेक साधू आणि महात्मे जमले होते. या ब्राह्मणाने तेथेच विश्रांती घेण्याचे ठरवले. त्या रात्री त्याला ताप भरला. खूपच त्रास होऊ लागला. त्या समयी एक ब्राह्मण उपस्थित श्रोत्यांना शिवपुराण ऐकवत होता. तापाने फणफणत असूनही तो ब्राह्मण शिवकथेचे लक्षपूर्वक श्रवण करत होता. हे कथावाचन महिनाभर चालले होते. त्या अवधीत व्याधीने जर्जर होऊन तो ब्राह्मण तेथेच पडून होता. गलितगात्र असूनही त्याला संपूर्ण पुराण कथा श्रवणाचा लाभ झाला. त्याच्या आयुष्यात एवढेच काय ते पुण्यकर्म घडले होते. मग तो लवकरच मरण पावला. यमदूतांनी त्याच्या जीवात्म्याला पाशांनी बांधून मारत मारत यमलोकी नेले. तेवढ्यात भगवान शंकराचे पार्षदगण त्वरेने तेथे आले. ते कर्पुरासमान शुभ्र वर्णाचे होते. त्यांच्या भस्मचर्चित सर्वांगावर रुद्राक्षांची आभूषणे होती. त्या प्रत्येकाच्या हातात तीक्ष्ण त्रिशूळ होते. त्यांनी यमदूतांना धमकावले आणि मारहाण करून पिटाळून लावले. त्यांनी देवराजाची पाशातून मुक्तता केली. त्याला शिवलोकी नेण्यासाठी एका दिव्य विमानात बसवले. त्यामुळे यमलोकात मोठी खळबळ माजली. यमदूतांचा कोलाहल ऐकून यमधर्म आपल्या प्रासादातून बाहेर आला.
साक्षात रुद्रासमान दिसणाऱ्या पार्षदगणांना पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. त्याने भीतीपोटी त्यांच्याकडे कसलीही विचारणा केली नाही. अंतर्दृष्टीने सर्व प्रकार जाणून घेऊन तो गप्प राहिला. त्याने शिवदूतांचा सन्मान केला, त्यांची यथाविधी पूजा केली, उत्तम आदरातिथ्य करून त्यांना प्रेमाने निरोप दिला. देवराज विप्राला समवेत घेऊन ते सर्वजण कैलासलोकी गेले. त्यांनी त्या ब्राह्मणाला करुणासागर शिवजींच्या स्वाधीन केले. अशा प्रकारे शिवपुराण कथा श्रवणाने दुष्टात्मा असूनही त्या ब्राह्मणाला श्रेष्ठ गती प्राप्त झाली. ही कथा ऐकून शौनकांना आनंद झाला. ते सूतजींना म्हणाले, हे महामते, तुम्ही सर्वज्ञ आहात. तुमच्या कृपाप्रसादाने मी खरोखरच कृतार्थ झालो आहे. तुम्ही सांगितलेल्या या कथेने माझे मन फारच प्रफुल्लित झाले आहे. भगवान शंकरावरील प्रेमभक्ती वृद्धिंगत व्हावी म्हणून तुम्ही मला आणखी एखादी कथा सांगा. अशा प्रकारे हा शिवपुराण महात्म्य कथन करणारा अध्याय दुसरा समाप्त झाला. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे शिवपुराणविषयी अधिक अध्याय तुम्हाला मिळत राहतील.